ही निवडणूक माझ्यासाठी महायुद्ध, या युद्धात एकी टिकवण्यासाठी प्रयत्न करणार पंकजा मुंडे. भाजप नेत्या पंकजा मुंडे या बीड लोकसभेच्या उमेदवार आहेत. चौथ्या टप्प्यात बीड लोकसभेसाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. आजपासून पंकजा मुंडे यांच्या जाहीर सभेला सुरुवात झाली आहे. शिरूर तालुक्यातील जाटनांदूर गावात पंकजा मुंडे यांची पहिली जाहीर सभा झाली. ही निवडणूक माझ्यासाठी महायुद्ध आहे, परंतु या महायुद्धात मला कोणाला जखमी करायचं नाही, तर समाजातील एकी टिकवायची असल्याचं पंकजा मुंडे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. बीडला विकासाच्या वाटेवर न्यायचं आहे. जिल्ह्यातील लोक हे विकासाशी नातं असलेले आहेत आणि ते योग्य निर्णय घेतील असा देखील विश्वास पंकजा मुंडे यांनी व्यक्त केला. यावेळी भाजपा आमदार सुरेश धस यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
पहिला दिवस नाही, आमचा प्रचार महिना झाले चालू आहे आणि उमेदवारी डिक्लेअर होऊनही 22-23 दिवस झाले असावे. आणि आज हा योगायोगाने आज 18 तारीख आहे, ज्या दिवशी नॉमिनेशन सुरू आहे. तर उत्साह आहेच आहे, कुठेही उत्साह आहे, असं कुठल्याही जागी उत्साह नाही असं नाही. प्रत्येकाचा उत्साहाचा रंग वेगळा आहे, पण उत्साह.
ताई, भाषणात तुम्ही हे महायुद्ध असल्याचं सांगितलंय, कशा पद्धतीने
निवडणूक आहे ही, निवडणूक हे युद्ध आहे आधुनिक काळातलं.
या महायुद्धाची तयारी केली आहे आणि कशा पद्धतीने मतदारांना सामोरं जाणार आहे तुम्ही?
माझी महायुद्धाची तयारी निवडणुकीची अशी आहे ज्याच्यामध्ये एकही जनता जखमी नाही झाली पाहिजे, कोणाही समुदायाच्या भावना दुखावल्या नाही गेल्या पाहिजे, कोणाही एक नाही सर्व समुदायांना एक वाटलं पाहिजे समान अधिकार माझ्यावर, ही माझी भावना आहे.
निवडणुका आली की बीडमध्ये एक जातीचा रंग दिला जातो, तसं तुमच्यासोबत काही घडतं?
जातीचा रंग जरी दिला तरी जातीचे लोक जे विकासाच्या जातीचे लोक आहेत, या माझ्या बीड जिल्ह्याच्या मातीचे लोक आहेत, ते योग्यच निर्णय घेणार आहेत असा मला विश्वास आहे.
Bureau report, SBN Marathi, Beed.